Navi मुंबईमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराची सभा पार पडली. यावेळी भास्कर जाधव म्हणाले की मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याची टीका त्यांनी केली आहे. तर 10 वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असून ही निवडणूक जनतेनंच हातात घेतलेली असून जनता सरकार उलथवून टाकेल अशी टीका देखील केंद्र सरकार आणि भाजपवर भास्कर जाधव यांनी केली आहे.
मार्गदर्शन केलं आहे. नेमकं मतदार कसे यावेळी निवडणुकीला निवडून देतील, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये, 10 वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष आली? 60 वर्ष झाली. नंतरच्या पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी जाऊन 33 वर्ष झाली. त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन, इंदिरा गांधी जाऊन 33 नाही 40 वर्ष झाली. राजीव गांधी जाऊन 33 वर्ष झाली. अरे, देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आलात इथपर्यंत ठीक आहे, पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं. पण आपली मन की बात, मन की बात, मन की बात याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन, मी बोलेन तेच खरं, मी बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण. पण या देशातली जनता जागरूक आहे, सुजाण आहे, चौकस आहे. त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे, पण पार देश रसातळाला जाईल. आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत, आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत, परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंचितही चिंता नाही.
सर.